नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे खास दिवस. आज आमच्या समृद्धीने पण खूप मस्त मेकअप वगैरे केलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत. कुठं चाललो आहोत तिथे आपण?
आत्याकडे.
आत्याकडे चाललो आहोत. कशासाठी चाललो आपण आत्याकडे?
राखी बांधायला मला.
तुला तुला बांधायची राखी? कुणाला बांधणार तू राखी?
मला.
कुणाला बांधणार राखी तू?
दादाला.
आणखीन?
अक्षय दादा.
अक्षय दादाला. आणखीन?
भिशी दादाला.
प्रशांत दादाला. आणखीन?
आत्याला.
आत्याला. आत्याला पण राखी बांधणार?
हा.
हम्म.
मामाला.
मामाला बांधणार. हो. आणि आपल्या दादाला?
आपले दादाला बांधायचं.
श्लोक पहा, आणखी श्लोकने आंघोळ पण नाही. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय. समृद्धी आणि श्लोक चालले आहेत गाडीवरती बसण्यासाठी. चला तर मित्रांनो, निघालो आहोत आम्ही आता कात्रजला. माझी मोठी बहीण आहे कात्रजला आणि तिथं आम्ही चाललो होतो राखीनिमित्त. तर चला मग निघूया. चला तर आम्ही आता बाईकवरती सर्व चाललेलो आहोत. रस्त्याने ट्रॅफिक पण खूप कमी आहे आज आणि पाऊस पण नाही आहे आणि वातावरण पण खूप मस्त आहे. एकदम थंड अशी हवा चाल सुटलेली आहे आणि पाऊस पण नाही आहे. तर श्लोक पण बोलला की मी पण रेकॉर्ड करतो व्हिडिओ. श्लोकने पण घेतला होता मोबाईल आणि तो रेकॉर्ड करत होता. पुढे आम्ही एका ठिकाणी स्वीट घेण्यासाठी थांबलो होतो स्वीट होममध्ये. तर तिथे आम्ही पेढा घेतला. तर पेढा म्हणजे पेढा खूप महाग आहे, एकशे वीस रुपये पावशेरचा पेढा आम्ही घेतलेला आहे. तिथून आम्ही मग आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर श्लोक आणि समृद्धी पुढे बसण्यासाठी मग एकमेकाशी झुंजत होते. आता आम्ही पोहोचलेलो आहोत ताईच्या घरी. तर हे आमच्या ताईंचं घर आहे. इथे पहिल्या फ्लोअरवरती ताईं ते राहतात. तर चला जाऊया आता वरती. श्लोक आणि समृद्धी आत्याकडे जायचं म्हटलं की ते धावत पळतच निघतात. चला तर आता जाऊया. बेल वाजवली आहे श्लोकने. आता प्रशांत प्रशांतने दरवाजा उघडलेला आहे आणि तो खूप खुश झालेला आहे, मामा आले मामा आले म्हणून.
मामा आले म्हणा.
चला तर आलेलो आहोत आम्ही इथे आता.
हे बघा प्रशांत कसा उड्या मारतोय.
अरे रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
आणि हे दाजींची बहीण आहे, ते त्यांचा मुलगा आहे.
दाजी दाजी मिशा बिशा काळा करून रेडीच वाटतं.
दाजी आत्ता आंघोळीलाच निघालेला आहेत आणि त्यांनी हेअर डाय वगैरे केलेला आहे आणि मिशाला पण कलर लावलेला आहे.
लयच काळा दिसत मिशा.
आमच्या दाजींना खूप ॲक्टिंग करायला आवडतं.
दाई नाही आले होय?
सर्व जमलेले आहेत. ही ताईंची बहीण आहे लहानी, ती पण राखीसाठी आलेली आहे.
नाही.
त्यांच्या त्या दोन मुली आहेत. नंतर पोहे वगैरे आम्ही खाल्ले सर्वांनी गप्पा मारत मारत. आणि लेडीज म्हटल्यानंतर काय, दोन घास कमी पण गप्पा जास्त. नंतर इथे राखी बांधण्यासाठी इथे रांगोळी वगैरे काढण्यात आली. मस्त अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. नंतर आत्ता ताईने राखी बांधली आहे मला. मस्त राखी बांधताना पण ताटामध्ये ओवाळायला सोनंच नव्हतं, सोनं ठेवायचंच विसरून गेले होते. तर नंतर मग ताईने एक अंगठी आणली आणि नंतर ओवाळलं.
मध्ये नको, मध्ये येऊ नको. अरे मध्येच येत ये.
तर असा आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम.
अरे मध्ये येऊ नका.
दहा वर्ष काय
अरे भाई, अरे मम्मी बांध ना.
सोनं द्या की काहीतरी, सोनच नाही का राहिलं?
किती गरम होते.
आवाज कर. दिवा तिकडं झाला दिवा. तनु काढ ना फोटो मामीचा.
डोळ्यात घालशील.
फोटो काढ आता.
व्हिडिओ तो काढ काढतोय, थांब ना.
ते मुसलमान लावतात ना सुरमा.
फुल बांध दादा. मामा, मम्मी, मामा इकडे बघा. मम्मी, अरे बघ ना इकडं. अरे बाप, पिल्या माती नको येऊ.
घेतलं.
मधीच येते ते.
इकडं बघ ना तनु, काढ.
काढलं. पिल्याला नाही दिलं.
बक्षा अक्षय चल.
पेढा खाताना सर्वांनीच एक एक खाल्ला. नंतर प्रशांतने एका म्युझिकवरती मस्त असा ठुमका मारलेला आहे एकदम तालामध्ये.